रामकृष्ण हरी. आपण
श्री देवी साहेब संस्थान भोगाव,
देवीच्या मंदिरामध्ये जात आहोत. श्री देवीसाहेब संस्थान भोगाव देवी, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी.
देवी भोगाव इथं आपण आलेलो आहोत.
महाराष्ट्रामध्ये
आपण आता मंदिरात प्रवेश करतोय.
देवीचे शक्तिपीठ 3.5 पीठ आहेत प्रामुख्याने मुख्य. त्यापैकी तुळजापूर हे एक ठाणं आहे. हे जे देवीचं ठाणं आहे, हे देवीचं ह्या ठिकाणी जे वास्तव्य आहे ते म्हणजे तुळजाभवानी स्वरूपात हे दैवत आहे.
मंदिरात आपण प्रवेश करतोय. मंदिरात जाण्याचा रस्ता, मंदिरात आपण जातोय.
आपल्या महाराष्ट्रात प्रसिद्ध भोगाव आहे. देवी भोगाव म्हणलं की कोणी सांगेल जिंतूर तालुक्यामध्ये.
या ठिकाणी बरीच भाविक भक्त दर्शनासाठी येतात.
जिंतूरपासून जवळच आणि हे संस्थान आहे. आपण मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये प्रवेश केलेला आहे. आपण देवीला पाहू शकतो. ही तुळजाभवानी माता या ठिकाणी आहे. हा मंदिराचा गाभा, मंदिर येणीप्रमाणे मधल्या स्वरूपामधलं आहे. ही कुलस्वामिनी आपण पाहतोय. ह्या देवीचं महात्म्य जे आहे, देवी केव्हापासून आणि ह्या ठिकाणी आहे, ही कोणी बसवली, त्याचा सविस्तर परिचय आणि हे मध्ये मंदिरात जे बसलेले आहेत त्यांना विचारला असताना त्यांनी जे सांगितलं ते आपण ऐका. मंदिर फार पुरातन आहे. हे केव्हापासून आहे, ही देवी केव्हा बसली, हे सविस्तर वृत्तांत आपल्याला पुजारी सांगतील.
तुम्ही देवीचे पुजारी का?
हा, पुजारी दुसरे आहेत.
देवीचे पुजारी दुसरे आहेत का?
हा, गुरु गुरु करते पूजा.
कोण आहेत? गुरु करता का पूजा तुम्ही?
हा, मी बी आहे नाही त्या संस्थानला.
बरं.
हो,
ही देवी कुठली? ही देवी कोणती देवी?
जगदंबा देवी.
जगदंबा देवी.
हो,
म्हणजे मूळ स्वरूप कोणचं? म्हणजे मूळ ठाणं कोणचं?
तुळजापूरचं.
तुळजापूर ठाणं आहे का?
हा,
बरं बरं, ठीक. तुम्ही केव्हापासून करता पूजा?
7 वर्ष व्हायले.
7 वर्ष होत आहेत का?
हो,
बरं, ठीक. ही किती म्हणजे कोणत्या काळापासून, म्हणजे खूप जुने का?
शिवाजी महाराजाच्या काळापासून.
शिवाजी महाराजांच्या काळापासून ही देवीची ठाणं आहे.
हा, हो हो.
ठीक, धन्यवाद.
यांचं नाव राहुल आहे. हे सांगतायत की ही देवी मूळ ठाणं तुळजापूर आहे आणि तीच ही आहे, त्या स्वरूपाची आहे. आणि एवढंच काय तर ही देवी शिवाजी महाराजांच्या काळापासून आहे, म्हणजे पुरातन मंदिर आहे. याचा एक विषय असा असणारा सरळ होतो.
भाविक मंडळी दर्शन करतायत. आता हे जे राहुल नावाचे आहेत, आता हे दरवाजा उघडतील. आपण मंदिरात प्रथम लवकर आलेलो होतो, आणखी दरवाजा उघडलेला नव्हता. आता हे दरवाजा उघडतील आणि सर्वांना दर्शन खुलं करतील. आपण पाहतोय हे दरवाजा उघडतायत. दरवाजा उघडलेला आहे. देवीचं दर्शन आज आपल्याला होतंय. देवीचं दर्शन समोर आपण घेतोय. पहा देवीला कुलस्वामिनी तुळजाभवानी माता आपल्याला दर्शन होतंय. वा, जगदंबा माता की जय. कुलस्वामिनी माता आपण पाहतोय, तुळजाभवानी माता सिंहासनावर अधिष्ठित देवी आहे. आपण पाहतोय, दर्शन घेतोय. मंदिराच्या मध्येच ही एक देवीची मूर्ती आहे. हे मंदिरातला हे गर्भगृह. ही जी खिडकी दिसते ही खिडकी म्हणजे मुखदर्शनासाठी आहे. समोर देवीच्या मुखदर्शन इथून बाहेरून पाहिलं तर ही खिडकी आहे. बाहेरून पाहिलं तर इथून बाहेर सगळं दिसतं. पहा, ही मुखदर्शनासाठी बरीच सारी रांग ज्यावेळेस नवरात्रामध्ये असते त्यावेळेस मुखदर्शन बऱ्याच जणांची इच्छा असते की दर्शन व्हावं म्हणून ती मुखदर्शन खिडकी आहे समोर. आता आपण मंदिराच्या जे दर्शन रांग मंडप जो आहे त्या मंडपात आहोत. तिथं परडी असणारी लोक भरतात. हे दर्शन मंडप आहे.
ही मंदिराच्या बाहेरची बाजू,
हे दर्शन रांग ज्या ठिकाणी उभा राहते दर्शन रांग त्या ठिकाणचं हे आणि ही आपण पाहतोय पालखी दिसते समोर आपल्याला, देवीची पालखी आहे.
इथं परडी भरतात. देवीची पालखी आहे. मंदिराच्या बाहेरचा हा भाग,
दर्शन रांगेसाठी हा मंडप आहे, समोरील भाग हा.
हे दर्शन रांगेकरता मंडप. इथं
इथे आपण आज ज्या ठिकाणी जातोय समोर एक दीपमाळ दिसते आपल्याला.
समोर ही दीपमाळ आहे.
ही दर्शन रांग मंडपामध्ये ही दीपमाळ आहे.
ही एक दीपमाळ आहे,
आणखी एक दर्शन जे आणि
ही एक दीपमाळ आहे मोठी.
ही आपल्याला भव्य असणारी ते या ठिकाणी एक असणारी दीपमाळ दिसते.
हे भोगाव, देवी भोगाव येथील आपण मंदिर पाहत आहोत.
हा बाहेरील भाग, दर्शन मंडपाच्या बाहेरचा भाग. आपण मंदिराच्या गाभाऱ्यात आहोत. हा संपूर्ण बाहेरील भाग. हां, आपण जो आतून पाहिला होता ना तो विषय म्हणजे जे मुखदर्शन देवीचे करण्यासाठी हीच ती खिडकी. पहा, बाहेरून देवीचं दर्शन सरळ होतं. पहा, आपण पाहू शकतो. हां, हे देवीचं दर्शन आपल्या इथून या ठिकाणी होत असतं. ज्यावेळेस भरपूर यात्रेकरू असतात त्या ठिकाणी दर्शनासाठी आणि बरेच जण प्रयत्न करतात. आता आपण पाहतोय या ठिकाणी या दीपमाळीमध्येच एक चिंतामणी आहे. मनोरथ आपलं पूर्ण होईल की नाही, मनामध्ये काय आपल्या धरलेलं असेल ते पूर्ण होईल का, ही चिंतामणी या ठिकाणी आहे.
हा चिंतामणी,
ह्या दीपमाळेमध्ये हा चिंतामणी आहे.
चिंतामणी, दीपमाळीच्या खाली चिंतामणी ठेवलेला आहे.
यावर हात ठेवून फिरून पाहतात. मधील भाग. ह्या मंदिराला 4 दरवाजे आहेत. मंदिर फार विशाल भव्य मंदिर आहे. मंदिर अगदी सुंदर मंदिर पाहण्यासारखं आहे. हे गोमुख आहे बाहेरील भाग. ह्या ठिकाणी बाहेर मंदिराच्या बाहेर परिसरामध्ये ते तळं आज या ठिकाणी तळं आहे, मोठं तळं आहे ह्या ठिकाणी. हा बाहेरील भाग पूर्ण आपण बाहेरील भाग पाहतोय. वाहन वगैरे ते उभा करतात. मंदिराच्या पाठीमागचा भाग म्हणजे पूर्व दिशेचा भाग. मंदिराला 4 दरवाजे आहेत. धन्यवाद.